मित्रांनो, काठेवाडी शेळींचे बच्चे बघा किती मोठ्या प्रमाणावरती विजूभाऊ वेळे यांनी आणलेले. जर तुम्हाला कोणालाही बच्चे लागत असतील तर एवढ्या दोन दिवसामध्ये कॉन्टॅक्ट करा, म्हणजे तुम्हाला बच्चे क्वालिटीचे घ्यायला भेटतील. दहा घ्या, वीस घ्या, पंधरा घ्या, जशी पट्टी जमेल तशी पट्टी घ्या. फक्त घेताना मित्रांनो पट्टी घ्या, कारण की पट्टीमध्ये सौदा हा चांगला बसेल. सोयीस्कर किमती लागतील मित्रांनो पट्टीमध्ये. एक दोन लाख किंमत वाढीव लागते कधीही. हे बघा बच्चे वगैरे बघा, एकदम टनाटन बच्चे सगळे. टोटल मित्रांनो सत्तर बच्चांची आले गाडीमध्ये.
मोठे पासष्ट बच्चे.
मोठे पासष्ट हे बघा, असे पण बच्चे मित्रांनो बघा, चारा खाणारे बच्चे जवळपास साठ पासष्ट बच्चे चारा खाणारे म्हणे. आणि बाकी दुधाचे बच्चे पण पाच दहा आहेत. बाहेर काढ त्यांना. हे बघा बघा, हे बच्चे बिंदा चारा खाऊ शकतात, पाणी पिऊ शकतात, काही टेन्शन नाही. बघा बच्चांची क्वालिटी. मित्रांनो आज सकाळी इकडे पाऊस झाला, म्हणजे इथं सगळं ओलं दिसतंय पावसामुळे. बघा क्वालिटी बघा. जर घ्यायचे असतील तर मोबाईल नंबर दिलेला आहे. बच्चांपासून देखील मित्रांनो तुम्ही सुरुवात करू शकता. बोकड बोकड जरी घेतलं चालतं, दहा प्लस एक घेतलं तरी चालतं, दहा पाटी एक बोकड घेतला तरी चालतं, दहा पाटी दोन बोकड घ्या तसंही चालतं. म्हणजे तुमचं एक शेळीपालनाचं एक हे होऊन जाईल दहा प्लस एकचं. हे बघा बच्चे वगैरे बघा एक नंबर आहेत.
जा. यांच्या मित्राला मोठं यांच्या मोठं जायचं मी आलो.
वीस हजार वीस हजार.
बरं बरं, एकच बोलू का फायनल?
हा बोला
हा, पंचवीस सव्वीस सगळे, पंचवीस सव्वीस सगळे कुठे साडे तेवीस हजारनी.
बोला की दादा. बोलू का आता मी टप्प्यावर बोलतो दादा.
हा बोला, हा बोला बोला.
माल क्वालिटी चांगली, एक नंबर आहे. मी तुमचा व्हिडिओ पाहतोय.
बरं बरं बोला.
बावीस हजारांनी करा, बावीस हजारांनी फायनल.
द्या द्या द्या
त्या
जा जाऊ दे आता आलं ते नावावर मग काय एवढं.
द्या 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 आता द्या द्या संदीप द्या,
हा दोन शब्द व्यवहार करायचा, पाच पण नाही करायचा.
संदीप द्या द्या द्या
हा
हॅलो,
द्या जाऊ द्या बरोबर द्या.
हा बोला
बरं मी काय आणतो. हॅलो,
काहीच नाही बोला संदीप आता झालं.
बरं पाच पाचशे कमी करा, जाऊ चला तेवीस मध्ये जाऊ.
दादा. ऐका की आता आता
ते सर काय करायचं ते सांगा तुम्ही, तुम्ही बोला त्यांच्यासोबत.
नाही नाही जाऊ द्या,
घेतली मी
हा
ते सरांकडे
झाला संदीप द्या,
हा बोला ना.
पण आहे.
झाला संदीप एवढं लांब तुमच्या बरोबर मग आता ते.
मी काय आणतो, क्वालि क्वालिटी आहे, क्वालिटीच्या हिशोबाने बोलतोय मी
बोलून घ्या तुमच्या ते सर सोबत. तुम्ही आता त्या सरांना पाठवलंय.
हो आहे ना, क्वालिटी आहे की, पण भाव बी आपण तसा केला की दादा, आम्हाला वाहतूक आहे.
असं. हा हा बरोबर, तुमचं म्हणणं बरोबर आहे, पण आम्हाला बी खर्च आहे ना, अजून आम्ही बी खर्च टाकून आणलाय असा विषय ना.
सर तुम्ही बोला ना, बोला सर एक शब्द तुम्ही बोला त्यांना.
बावीस केलं की.
शेळ्या कशा आहेत?
मग क्वालिटी विचारा तुम्ही सरांना कशी येते क्वालिटी.
मित्रांनो शेळींचा ऑनलाईन सौदा चालू आहे. व्हिडिओ कॉलवरती दादा आहे तिकडे, व्हिडिओ कॉलवरती बोलताय ते.
सर बोलता
बावीस हजार मागितले त्यांनी.
क्वालिटी आहे ना.
द्या, जाऊ द्या संदीप भाऊ, द्या
हॅलो
द्या बावीसला जाऊ द्या.
हा, बोला ना.
बरं मी काय म्हणतो, त्यांचे बी तेवीस राहू दे आणि तुमचे बी बावीस राहू दे, साडे बावीस देऊन टाकल्या.
हा, ठीक आहे, ओके, चालेल.
चल मार जाऊ दे.
मित्रांनो साडे बावीसला झाले.
अरे बच्चे पहा बरं का,
ठीक आहे
तुम्ही एक काम करा. हॅलो बोलून घ्या सराजी.
मित्रांनो, साडे बावीसला झाले सौदा. हे दादा त्यांच्यासोबत आले, तिकडे कोणते सर आहेत ते शेळ्या घेत आहे. साडे बावीस हजार प्रमाणे मित्रांनो शेळ्या घेतल्या त्यांनी.
शेळ्या एक नंबर हो, शेळीला टेन्शन नाही.
कुठले दादा ते? कुठले ते? कुठले? हॅलो,
हा
आकाश जाधव बोलतो युट्यूबवाला.
हा, बोला बोला दादा, बोला. तुमचा व्हिडिओ पाहतो मी.
माझा व्हिडिओ पाहता असं? कुठून बोलताय? कुठलं गाव आपलं?
हा, करमाळा तालुक्यातील केमगाव.
कुठलं?
करमाळा, करमाळा.
करमाळा केम.
केम. हा, केम, कुंकवाचं केम.
बरं, केवढ्यात घेतलं आता या?
बावीस हजार पाचशे रुपयांनी.
बावीस हजार पाचशे. तुमचं नाव?
प्रवीण दोंड.
प्रवीण
दोंड.
दोंड. चालेल, ठीक आहे. मित्रांनो ऑनलाईन सौदा झालेला आहे व्हिडिओ कॉलवरती. तुम्ही शेळ्या बघू शकता. इकडे मालक व्हिडिओ कॉलमध्ये बोलताय, त्यांनी यांना पाठवलंय. चालेल, ठीक आहे, धन्यवाद. मित्रांनो या शेळ्या चालल्या आहे आता कराडहून. जो आपण व्हिडिओ कॉल दाखवला त्या माणसाचा, त्या बघा अकरा शेळ्यांचा सौदा आहे. आता शेळ्या बघा चरल्यानंतर तेव्हा दावणीमध्ये समजत नव्हत्या. आता शेळ्या बघा, हा मित्रांनो ऑनलाईन सौदा झालेला आहे. वरती बघा ही शेळी टाकली पण बघा.
हे आपल्या भरोश्यावर दिला आकाश दादा,
हो, साडे बावीस हजार प्रमाणे मित्रांनो शेळींचा सौदा, बावीस हजार पाचशेचा. बघा शेळीचं माप, ती खाली खाली ती. त्याच्यानंतर ही बघा खाली, सागर इकडे दाखव.
आपल्या भरोश्यावर दिला ते डायरेक्ट.
हे बघा ही ही ती ही बघा इकडे ही आली ही.
दोघं बहिणी बहिणी आहेत.
हे बघा, हे बघा इकडे क्वालिटी. टोटल तर दोन झाल्या, दोन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा, अकरा शेळींचा मित्रांनो सौदा आहे. दहा गाभण दिला, एक जणलेली दिली त्यांना दूध खायला.
हे उशी धर. मोजून घ्या बकऱ्या बरं का.
हो हो अकरा मोजून आले ना.
किती झालं ते आता?
हा, चार झाल्या ना वरती, चार झाल्या. ही पाच, पाच झाल्या,
पाच
ही सहा. बघा मित्रांनो टोटल माप तुम्हाला बघायला भेटेल सहा. आता चरल्यानंतर कुठेतरी शेळ्या समजताय मित्रांनो, सौदा नंतर चरल्या आहे सहा.
सात, ही पाड बघा. आठ. मित्रांनो पक्क्या तोलावरच्या शेळ्या खूप कमी येत आहे.
बकरी ना सांगितलं ना
आठ, इकडे बघ, बस आठ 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 झाल्या. ही नऊ
पाच सहा झाली ना, अकरा अकरा तयार.
नऊ
बच्चे घ्यायचे बरं का दोन.
नऊ, ही दहा. मित्रांनो एकदम भरोश्यावर काम आहे. दहा,
आपल्या भरोश्यावर होते हे पूर्ण.
हो
तुझी भाऊ फक्त तुम्ही पाठवून द्या म्हणे.
बरं. ही अकरा. ही दुधाची दिली का?
हो, दुधाच दिलेली.
बरं मित्रांनो हिला पूर्ण बच्चे गाडीमध्ये पिऊन जायला ते
सकाळी होतं काय दूध तिला?
नाही ना. हे बघा अकरा दिल्या आता या. अं, काय हो दादा मी काय म्हणतोय, किती किलोमीटर चाललं तुम्ही आता? सव्वा तीनशे. किती भाडं घेतलं? बारा हजार रुपये. मित्रांनो सव्वा तीनशे किलोमीटर एक साईडनं रिटर्नला मग धरून चला तुम्ही साडेसहाशे किलोमीटर, बारा हजार रुपये भाडं घेतलेलं आहे रिटर्नचं साडेसहाशेचं. नेहमीचे ड्रायव्हर आहे, पाट्या वगैरे सगळ्या गोष्टी असतात त्यांच्यावाल्या. जास्त माल असला तसं पण घेऊन जातात ते.
चल तर विनोद बी आला पाय.
अजून परत दुसरी गाडी आली वाटतं मित्रांनो, ते पण तिकडे आता पाठी भरायची आहे, ती पण गाडी आली बघा, ते पण दाखवतो तुम्हाला. गाडी येते, ही आली गाडी. आता याच्यात पाठी चालली आहे. हा विनोद दादा, हे बघा मित्रांनो, ही पण स्पेशल शेडींची गाडी. दोघी गाड्या स्पेशल शेडींवर चालणाऱ्या गाड्या आहेत. म्हणजे हे जे तुम्हाला ड्रायव्हर लावून देतात ना, हे कंटिन्यू शेडींवरती चालणार आहे. पूर्ण काळजी घेऊन आता यांना चारा पाणी सगळं.
ते पण ऑनलाईन सारखं झालं बरं का पाठी.
हा पण तसं झाला तो.
हो, फक्त सामनेवाला माणूस पाठवला, व्यवहार केला गेला.
आणि घेणारे घेणारे नव्हते इथं ना, दुसरा माणूस पाठवून दिला त्यांनी. बरं हो,
पाठी भरा नाही.
पूर्ण पार्टी टाकल्या गेल्या. बघू शकता आठ हजार प्रमाणे पार्टींचा सौदा झाला होता. अठरा पार्टी चालल्या आता या. अं, विनोद भाऊ कुठल्या गावाला चालल्या त्या?
हा, उमाळे, जळगाव उमाळे.
जळगाव जवळ उमाळे. किती किलोमीटर आहे?
अं, एकशे वीस तीस किलोमीटरच्या आसपास.
बरं, काय भाडं घेतलं?
चार हजार रुपये.
चार हजार रुपये घेतलं. मित्रांनो चार हजार रुपये भाडं घेतलं.
काय भाव दिला इकडे?
तर मित्रांनो हे बघा, हे दादा आले सोबत घेण्यासाठी.
पाठी आवडलात का? एक नंबर आहे ना.
बरं, कसे घेतले आता या? आठ हजार. बरं मित्रांनो आठ हजार प्रमाणे पाठी घेतला आहे बघा. ठीक आहे, चालतं. खानदेशी फार्मर या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी आकाश. मित्रांनो आज सत्तावीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी विजू वेळे यांची नवीन काठेवाडी शेळींची गाडी ही चाळीसगावला जात आहे. गाडीत आम्ही बसलोय. विजूभाऊ नमस्कार.
नमस्कार.
किती शेळ्या आहेत गाडीमध्ये?
शेळ्या पूर्ण आहे पासष्ट.
पासष्ट शेळ्या आहेत. बरं, गाबणी?
गाबणे आहेत पन्नास.
बरं, गाबणी पन्नास शेळ्या आहेत.
पन्नास यान घरी तीस गाबणे.
घरी अजून तीस गाबणी.
तीस गाबणी ऐंशी शेळ्या आहेत.
हा हा हा, बरोबर बरोबर.
हो,
नाही, ठीक आहे. आणि बच्चे वगैरे आहेत गाडीमध्ये क्वालिटीचे आपल्या?
बच्चे आहेत सत्तर.
सत्तर बच्चे क्वालिटीचे.
हो.
बरं मित्रांनो, बच्चे वगैरे एक नंबर क्वालिटीचे ते देखील तुम्हाला दाखवणारच आहेत. त्या अगोदर जो मोसम झालेला आहे संपूर्ण, हा एकदम पावसासारखं वातावरण झालेलं आहे. तुम्ही बघायला भेटेल तर तुम्हाला बघू दाखवू शकतो मी. आता जवळपास मित्रांनो आठ वाजलेले आहेत आणि वातावरण असं झालंय, एकदम पावसासारखं वातावरण झालेलं आहे संपूर्ण. तुम्हाला दाखवतो मी आता. हे बघा मित्रांनो, माहिती नाही तुम्हाला दिसेल का नाही दिसेल, पण वातावरण पावसासारखं सगळं झालेलं आहे. हे बघा,
हो.
ए बाप, गाभण शेळी बघा मित्रांनो, शेळी कस्टमर आलेले आहेत.
हे गाभण.
हे गाभण बघा,
हा गाभण.
बाई हा कर
हे बघा गाभण हा, पाय भरले.
गाभण आहे.
हॅलो,
हिला का पोच घेऊन गेले बच्चे.
हा बोला, हा बोला.
हे जनलेली का?
हा जनलेली आहे.
हा हा
बरं संदीप बघू दे, बच्चे मोकळे का?
पुरे मोकळे आहे गाडीमध्ये, पुरे मोकळे. महिने वरतच पटरामध्ये मारत नव्हते. बाकी बाकी बाकी
हळू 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 जनलेली मित्रांनो पण बघा.
ही पण जनलेली.
तू जाता ना पुढून जाईन तू त्या साईड,
तुम्हाला कामाचे दिल ना.
तिथं नाही येणार, समोर नाही दिसत, अशी दिसेल.
तिकडे उचल बाजू, उलटा उभा राहा. गाभण.
हे गाभण राहुल भाऊ त्या साईड ना तुम्ही थोडं. हे बघा मित्रांनो, हे पण गाभण,
हे गाभण. धीरे धीरे काय करायचं आहे?
दादू वर चढ रे, तू वर चढ.
दादा तिकडे तिकडे. हं? हे गाभण आहे.
गाभण आहे. हे पण गाभण बघा मित्रांनो, माप बघा.
आटा दिला
ऐकत ऐकत आराम कर. थांब थांब थांब.
हे बघा वस्तू बघा, गाभण आहे मित्रांनो.
गाभ नाही पाडी.
हो ना,
पण गाभण.
हो. हे बघा मित्रांनो क्वालिटी,
गाभण आहे.
हे बघा माप
चमक पाहिजे फक्त चमक.
बरोबर.
गाभण आहे पण.
हे बघा गाभण.
जमेल ना?
जनली ना
बच्चा जागाच नाही तर कुठून? ही गाभण ही जनलेली.
बच्चा में है पूरा बच्चा पी जाए बच्चा बच्चा पूरा पी पाटा भी उतारिए ना खाली है बच्चा.
हा बच्चे पिन गेले ना, कोणती बोलते
या पाठी का बच्च्यामध्ये?
पाटी पाटी काकरी पाटी.
पाठी का? बरं, हे बघा मित्रांनो, गाभण येते. या पाठी बघा मित्रांनो,
इथे पाडा पुढे ना गावा ना का दादा
ही गाभण. ही पण बघा म्हैस उतरले, ही गाभण. हे बघा वस्तू, हे घोडा
तो म्हणते ओरिजिनल टोपा
बकरा उतरा बकरा
बघा मित्रांनो, घोडा कसा होता, एक नंबर क्वालिटी. उतरून घ्या यांना, उतरून घ्या बच्चे बच्चे सगळे.
नंतर ते बाकीचे आठ लागणार ते बच्चा ते आता
गाभण
हे बघा मित्रांनो पाठी, हे बघा पाठी मित्रांनो, या शेळ्यांची चमक बघा, पॉलिश. हे हे बघा पाठ म्हैस.
पूर्ण गाभण फक्त मोजून दहा बाराशे दुधाचे आहेत.
बरं, ही क्वालिटी. हे बघा मित्रांनो,
गाभण
गाभण आहे.
माराचा विषय नाही ना आपल्या.
दारा वगैरे कसं
नाही ना कमी बच्चे पिल्ला आले ना,
हा, हे बघा
बच्चे राहिले का?
थांब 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 बस.
बच्चे बघा, बच्चे नाही
हा बच्चे
दुधाची आका दादा.
दुधाची हा, बरोबर.
बऱ्याचशा बकऱ्या पण मग मध्ये बच्चे होते ना, पिऊन गेले पूर्ण
बच्चे असल्या कारण पिऊन गेल्या.
इकडं म्हणजे पाहायचं काम आहे, पुरं बच्चे मोके आहेत.
बच्चेच मातले गाडीमध्ये. वरती पत्रे बच्चे मातले, शेवट खाली टाकावं लागलं.
बरोबर.
बच्चे एवढे सांगते बच्चे. हे गाभण.
गाभण बघा मित्रांनो, या पाठी आहेत बाकी. गाभण पाय भरून आले त्यांच्याले.
पाय भरले गेले.
हा
नाही
हे गाभण
थांब ना, बकरा उतरवून मी सांगेल.
बच्चा काय करू आपण मग? काय उतरवतो बच्चा खाली, काय पाडत जाऊ.
बच्चे बघा मित्रांनो,
बच्चे उतरवून घे ना.
वरती बच्चे बाकी अजून.
हा पाठी
फुल पाट्रेसन फुल भरेल हा मित्रांनो, पाट्रेसन वरती फुल भरून सुद्धा खाली बच्चे होते.
पाठ उतरव ना, उतरव. ती काढ.
वा वा, फुल पॅक आहे पाट्रेसन हा.
बसत नाही.
बस नव्हते, सत्तरचे बच्चे होते एवढे. ठीक आहे मित्रांनो, तुम्हाला बच्चे मी आरामात दाखवतो, काही टेन्शन नाही. मित्रांनो आपण सकाळी गाडी उतरताना पाहिली आणि गाडी उतरतानंतर आणि गा शेळ्यात सरल्यानंतर जी क्वालिटी दिसते मित्रांनो, तिच्यामध्ये खूप फरक पडत असतो. आता सकाळी तुम्ही पाहिली, आता आता बघा शेळ्या कशा चमकताय.
काय चार माल आहे डायरेक्ट.
आ- एकदम बघून घ्या तुम्ही, एकदम क्वालिटीचा माल दिसतोय मित्रांनो.
चमक जशी आपण डोक्याला कशी पाय लावता मेहंदी तसं पॉलिसी डायरेक्ट.
मेहंदी हे बघा, आता ही चमक आहे मित्रांनो. बघा आता ही माप बघा, एक नंबर माप, गाभण आहे एकदम, तोलावरची शेळी आहे, बघू शकता तुम्ही. त्याच्यानंतर इकडे बघा, या पाठी ही गाभण आहे तोलावरची,
पूर्ण म्हणजे दुसरं तिसरं वेतरच आता माझ्याकडं.
सगळं दुसरं दुसरं आहे त्याच्या. ह्या बघा मित्रांनो, धरा दोन चार धरा आणा इकडं. मित्रांनो आज थोडं दावण बांधायचा विजू म्हणे कंटाळा केला वाटतं, असं वाटतंय मला.
दररोज दररोज तेच दाखवायचं काय दावणवर पाहून घ्यायचं मोकळं डायरेक्ट.
मोकळा दाखवायचा असं.
हो काय बापू दावणच बांधत होतो शेळ्या, पण आज मोकळं दाखवायचं बा कस्टमरांना.
बरं मित्रांनो चला आज आप बरोबर. अच्छा घ्या थोडं पुढे घ्या हिला. हे बघा मित्रांनो, हे माप फुल तोलावरचं एकदम म्हशीच्या पाल्लीवानी माप आहे बघा.
जनौषधी.
त्याच्यानंतर इकडे मध्ये बघा, चला
हो म्हणजे कमीत कमी अजून माझ्याकडे साठ शेळ्या कापणे.
साठ शेळी गाभण आहेत मित्रांनो.
हो
सध्या बाज मा तिकडे गुजरातमध्ये गाभणी शेळी निघत नाहीये, पण विजूभाऊ यांनी ज्या शेळ्या आणल्या फुल तोलावरच्या आणि गाभणे शेळ्या आणलेल्या आहेत, म्हणजे कच जवान पाटी ना, कच्चा वगैरे काहीच विषय नाही मित्रांनो.
आणि पूर्ण जवान पाठी दुसरं दुसरं तिसरं.
तुम्ही बघू शकता, हे बघा,
हे बघा पाठी
हे बघा तोलावरची आहे मित्रांनो. हे बघा, हे पण तोलावरची आहे.
पूर्ण पाठीचे.
हे बघा,
तुम्ही पुरे फोकस मारा, कॅमेरा मारा.
हे बघा एकदम गड्डे बघा कसे सुटले मित्रांनो शेळींचे, तुम्ही बघू शकता गड्डे वगैरे बघा. या बघा इकडे चरताय.
ते सकाळच्या लक्षात नाही येत कस्टमरच्या.
सकाळी गाडी उतरल्यावर शेळ्या भुक्या असतात.
भारी कोणती ना हलकी कोणती.
आणि मित्रांनो थकव्यामध्ये बऱ्याचदा शेळीची कास जी ही वरती उचलून घेते शेळी, म्हणजे तोल सुटत नाही. पण आता बघा या बघा ही शेळी, हे बघा इथे
हे त्याच्या मोठा घ्या पुढं. पूर्ण म्हणजे इकडे डायरेक्ट म्हणजे आठ दिवसात पंधरा दिवसात जणणाऱ्या शाळेत महिन्याच्या हात येणार आहेत.
सगळ्या सगळ्या महिन्याच्या धंदील.
बघून घ्या क्वालिटी, क्वालिटी पहा.
बघा मित्रांनो माप बघा, बघा खाली गड्डे बघा, ही दुधाची शेळीचा पावर बघा. हा इकडे गाभण शेळी बघा, बघा कासे बघा एकदम सरळ पारंब्या एकदम छोट्या बघू शकता तुम्ही.
बघा तुम्ही, बघा ना.
किती आता किती माल आहे टोटल?
ह्यो जो माझा पहिल्या तीस पडलेल्या आणि ह्या पासष्ट, त्याच्यातून माझ्या गेल्या त्या काय सोळा सतरा विकल्या.
बरं ती बरं म्हणजे तरी पण अजून आहेत भो सत्तर पंच्याहत्तर.
हो, आणि पाटा दिल्या अठरा.
बरं अठरा पाट्या दिल्या, सोळा बकऱ्या दिल्या है ना.
हम्म हम्म हो,
अजून आपल्याकडे हल्लीला असं सत्तर ऐंशीच्या आसपास या शेळ्या आहेत, बरोबर.
सत्तर एक. हो
सत्तर एक या शेळ्या आहेत मित्रांनो, क्वालिटी छान. अजून सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो याच्यात प्लस म्हणजे अजून दुसरी गाडी लगेच तयार आहे त्यांच्यावाली, दुसरी गाडी ती दुसरी गाडी परत रविवारी येते.
हो, ती रविवारी येते माझी दुसरी गाडी.
तिकडे मित्रांनो रामदास शेठ हे गेलेले आहेत, यांचे मोठे बंधू.
त्याच्यात तीस पस्तीस बकऱ्या गाब नाही येतील, बाकी मग दुधाचे येतील.
हां बाकी सगळे दुधाचे येतील.
हो,
बरं तर मित्रांनो क्वालिटी म्हणजे तुम्ही आता
आता एवढ्या दोन गाड्या उतरल्यामुळे थोडं थांबून घ्यायचे.
बरोबर बरोबर एक हप्ता तुमचा गॅप राहील तर दोघी गाड्या आल्या बरोबर.
हो, गॅप ठेवावं लागतं मग.
तर मित्रांनो आता दोन गाडींचा पहिल्या तीस आत
आता या आम्हाला कसं महिना पंधरा दिवस बी पडले आम्हाला टेन्शन नाही, त्यांचा भरता पैसा आहे.
बरोबर. आणि आता चरून वाढता पैसा आहे आणि आराम निघेल, थकवा निघून जाईल त्यांचा, आराम होऊन जाईल एकदम व्यवस्थित.
हो हो.
तर अजून तसं मित्रांनो चमक करतील शेळ्या. तर रविवारी परत एक गाडी आहे,
आता बघा तुम्हाला सांगतो, मागच्या पैशाच्या ज्या बकरी, आता ही मागच्या हप्त्याची बकरी पहा, हप्ताभर सरली कशी क्वालिटी दाखवलेली बघा.
ही मागच्या हप्त्याची बकरी बघा आता कशी क्वालिटी करते मागच्या आठवड्याची बकरी. मित्रांनो मागची गाडीची बकरी.
हो, उरलेला माल मधली आलं लक्षात.
हो हो बरोबर.
हा, तुम्हाला परत दाखवतो ही बघा.
डबल डाग उरलेला माल आहे का काय?
हा?
ज्याला डबल डाग तो उरलेला माल आहे का?
नाही नाही नाही,
नाही का?
हे म्हणजे विषय काय आहे, जो हप्ताभर चरले ना कच्च्या होत्या या, तोलावर येऊन गेल्या या, तोलावर येऊन गेल्या या.
हा तोला येऊन गेला बघा बरोबर. हे बघा मित्रांनो माप कसं एक नंबर क्वालिटी.
दाखवतो हे बघा
ही काबरी पण का ही मागच्या गाडीची? हा क्या बात आहे.
हो, हे हप्ता तुम्ही पाहिलं तर काहीच नव्हतं तिला.
बरोबर बरोबर. ही एक जनली का ती पुढे चालते दुधाची ती?
नाही कोणती?
हा ती जनलेली.
हा, ती जळलेली.
हा इकडे मागे गाभण आहे अजून एक.
हो,
तर मित्रांनो क्वालिटी भरपूर आहे, जवळपास सत्तर पंच्याहत्तर शेळी ही आहे. अजून परत रविवारी त्यांची गाडी येते, तिच्यात सत्तर पंच्याहत्तर शेळी
आता सर्वच हलकीशी बोंडी होती मागच्या हप्त्यात, बघा कशी क्वालिटी करते ती.
मागच्या गाडीतली. हा सगळ्यात हलकी शेळी वर वर आता बघा मित्रांनो कशी दिसते ती कोंडी.
हा हो,
हे बघा हिची जोडची एक घेतली होती ना त्या माणसाने,
हो नाही ते अलग होते, ते दोन दोन गेले ते अलग.
तिथं दूध आलं होतं का?
हो
बरं बरं. हे बघा मित्रांनो, चमक बघा एकदम चालू, जसं का केस कलर केलेत शेळींचे.
डायरेक्ट म्हणजे पॉलिसी जशी काय समजून घ्या.
हे बघा कास बघा, गड्डे बघा, हे हे बघा प्युअर तोलावरचे मित्रांनो.
हा जसे काय मशीननी कातरले माझं.
बघा ना, हे बघा मित्रांनो गड्डे बघा. हे हे इकडं बघा, हे बघा एकदम कासे उचकायचं काम नाही, एकदम दाखवताय, एकदम व्यवस्थित दाखवताय कासे.
पाट ते लागेल.
हा कोणती ती का?
हा, दोन पिल्ला देईल दोन.
हिने दोन बच्चे दिले मित्रांनो, चालली पाठ चालू झाली ती. मागच्या वेळेस गाभण होती, मागच्या गाडीत दिली ती पण.
माझं जे- जे ते सांगणार मी, जेवढ्या गाभण यायचं तेवढंच मी गाडीत सांगणार.
हो हो
तुम्ही पाहिले ना गाडीत उतरताना पाहिले का दुधाचे किती निघाले?
कमी होतं दुधाच्या, भरपूर कमी होतं.
हो
जवळपास असतील सात आठ दहा एवढं असतील तेवढ्या.
बस बस दहा बाराशे होत्यात.
बाकी सगळ्या गाभ नाही मित्रांनो, बघू शकता क्वालिटी वगैरे एक नंबर आहे.
हो
बरं, किमतीविषयी काही सांगणार आहेत का?
किमती आता माल पाहून अठरा एकोणीस वीस बावीस.
बरं, आपला वरचा माल आहेच अजून.
हो वरचा माल आहे अजून.
बरोबर.
हो का बरं दादा तिकडे जा मला सोळा सतरा अठरा हजार आम्हाला जागेवर घ्यावं लागतं.
अच्छा अच्छा,
हो आम्हाला फक्त बच्चनमध्ये नफा आहे, बाकी शेळीमध्ये काहीच नाही आता.
हा का?
हो
बरं. तर मित्रांनो टोटल एवढ्या शेळ्या तुम्हाला दिसत आहेत, एकदम आता चरताय. अजून दोन दिवसानंतर या शेळ्या मित्रांनो पावर करतील.
आता आराम करल्यावर अजून भारी वाटते नाही.
बरोबर, अजून आराम केल्यावर पावर करतील मित्रांनो या शेळ्या.
हो
बघा शेळ्यांचं माप, जाड, डबल हड्डी, एकदम पॉलिशवाल्या शेळ्या मित्रांनो, पहा पाहू शकता तुम्ही.
तर मागच्या हप्त्याला माझ्याकडे एकशे चाळीस शेळ्या होत्या.
मागच्या हप्त्याला बरोबर, तसं एकशे चाळीस पैकी तीस राहिले आता.
हो तीच राहिल्या होत्या.
बरोबर, आता पण आपल्याकडे जवळपास आहे
हो
सत्तर पंच्याहत्तर जी असेल ती शेळी, हा ना?
सत्तर पंच्याहत्तर. हो
बरोबर. जास्त करून गाब नाही आपल्याकडे. हा, जर कोणालाही गाबणी शेळ्या लागल्या तर कधी बी या.
गाब नाही आपल्याकडे.
ही सत्तर पंच्याहत्तर परत रविवारी दुसरी गाडी येते परवाच्या दिवशी, म्हणजे तिच्यात राहील सत्तर पंच्याहत्तर शेळी जवळपास मित्रांनो. परत एकशे चाळीस आकडा होऊन जाईल आणि तुम्हाला एकशे चाळीस पैकी मग तुम्ही दहा काढा, वीस काढा, कितीही काढा, तुम्हाला भारी शेळ्या काढायला भेटतील मित्रांनो.
हो सर पहिल्या पहिल्या दुसऱ्या दुसऱ्या जात्याच्या पाठी पाठी
हो ना, हो ना, काठी येत नाही. बघा मित्रांनो, शिंगडी, चेहरापट्टी, कवडापाना, साधात किंवा करदात असावी ती. बघा करदात ती बघा, पाठ आहे मित्रांनो. बघा शिंगडी बिंगडी बघा एकदम क्वालिटी पण. इकडे बघा या चरता या, बाकी गेल्यामध्ये आता का चरताय.
करतात ते तिकडे ते बैठक नाही झाली ना गाडी.
बरं बरं बरं. विजू भाऊ, बच्चांबद्दल काय सांगता? बच्चा आपण बच्चा आपण दाखवले, बच्चांच्या किमतीबद्दल काय सांगता?
हा बच्चे माझ्याकडे आता गण सत्तर पिल्ले आहेत.
बरं,
साडेतीन वाले बी आहेत, चार वाले बी, पाच वाले बी आहे.
हां हां,
या रेंज मध्ये बच्चे भेटतील तुम्हाला चारा खाते एवढ्या दोन तीन दिवसात आले तर.
बरं बरं. दोन तीन दिवसात आलं तर चालतं, ठीक आहे.
हो.